विहिरीमध्ये येऊन मी स्वच्छ पाणी पिलं. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि मी निघालो आहे शेताकडे झेंडूच रोप लावण्यासाठी. माझ्या मित्राच्या किसान रोपवाटिका या ठिकाणी मी आलो. मुन्ना घाटशिळे व बबलू घाटशिळे हे युवा उद्योजक अतिशय जबरदस्तपणे त्यांची नर्सरी चालवतात. यांच्या नर्सरीमध्ये नामांकित कंपनीच्या बिया वापरून सर्व भाजीपाल्याची योग्य दरात रोपे मिळतात. तुळजापूरपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर ही नर्सरी आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. 9130251251 हा त्यांचा नर्सरीचा नंबर आहे. मी आणि रामभाऊ आम्ही दोघेही शेतात आलो. पहिल्यांदा मी विहिरीतलं पाणी बघितलं. जवळजवळ 30 फूट विहिरीमध्ये पाणी होतं, ते पाहून आनंद झाला. मी जायच्या आधीच पप्पा ऑलरेडी शेतामध्ये होते. रोप आणल्यानंतर ते रोप कसं आहे पाहण्यासाठी आले. रोप अतिशय जबरदस्त होतं. आज शेत बघितलं तर एखाद्या क्रिकेटच्या स्टेडियम सारखं वाटत होतं, कारण पूर्ण शेताच्या कडेला साडीचे एक कंपाऊंड मारलं होतं. त्याचं मित्रांनो तुम्हाला कारण सांगतो. ससे व इतर प्राणी या पपईच्या रोपाला खात आहेत, त्यामुळे आम्ही पूर्ण साड्याचं कंपाऊंड या शेताभोवती मारलेलं आहे. 15-20 दिवसापूर्वी आपण जेव्हा झेंडू लावला होता त्यावेळेस 200 रोपं कमी होती. ते 200 रोपं व इतर काही ठिकाणी तुटा साधायची होती. रामभाऊ, मी आणि पप्पा आम्ही तिघांनी मिळून हे सर्व तुटा साधली व झेंडूची रोपं लावली. शेती करताना शेतकऱ्यांना विविध संकटांना सामोरं जावं लागतं. भयंकर ऊन होतं, त्या उन्हामध्ये आम्ही झेंडू लावला. मी थकलो होतो. मी आलो आमच्या नवीन विहिरीमध्ये पाणी पिण्यासाठी. थंडगार पाणी पिलं, मनाला लय बरं वाटलं. घराकडे जाताना मी थेट आलो अवधूच्या रसवंती गृहावर. या ठिकाणी थंडगार रस पिला, पार्सल घेतला आणि मग घराकडे.